तर आज कंपनीमध्ये काम चालू असताना किती वाजताची घटना आहे, काय सांग?
Ankit Pulps and Boards Private Limited, Kamthi Road, Nagpur he company आहे. इथे फार्मास्युटिकल प्रोडक्ट बनतो. तो प्रोडक्ट बनवताना ग्लास रिएक्टरमध्ये हलकंसं स्टीम लिकेज आढळलं. ते लिकेज जसं दिसलं तसं त्यात जी स्टीम सप्लाय होती ती स्टीम सप्लाय बंद केली आणि जॅकेटची स्टीम रिलीज केली. स्टीम रिलीज केली, जॅकेटची रिलीज झाली आणि शेलची स्टीम 0.75 किलोपर्यंत गेली होती, ते पण रिलीज केली. ती अर्धा किलोपर्यंत स्टीम रिलीज झालेली होती आणि त्याच वेळेस जिथून आपण मटेरियल टाकतो आणि ते डमी होलची जी नेक आहे तिथून ते पूर्ण डमी होलच डॅमेज होऊन बाहेर पडलं आणि ते त्यातली गरम स्लरी काही लोकांवर पडली आणि त्यामुळे ते काही लोक जखमी झाले.
किती लोक जखमी झाले आणि किती लोक मरण पावले?
7 लोक जखमी झाले होते, त्यातलं एक मरण पावलेला आहे, एक थोडासा जास्त हे आहे सिरियस आणि 5 लोक नियंत्रणात आहे.
कसल्या प्रकारे?
आता ते सिटी हॉस्पिटलमध्ये त्यांना सकाळी भरती केलेलं होतं. आता त्यांना आणखीन चांगला उपचार मिळावं त्यासाठी कंपनी प्रयत्नशील आहे आणि त्यांना आता अरिहंत हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे.
जे लोक जखमी झालेले आहेत आणि मृत झालेले, किती वर्षापासून ते कंपनीत कार्यरत आहेत?
सर, त्याचं पूर्ण डिटेल HR डिपार्टमेंटमधून मिळून जाईल.